काही दिवसांपासून महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून शेतकरी वर्गात सरकारबद्दल तीव्र नाराजी ही स्पष्ट दिसून येत आहे. विधानसभेत सादर झालेल्या अर्थसंकल्पातही शेतकरी कर्जमाफीवर महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार काही म्हणाले नाहीत. यातच मागील आठवड्यात बारामतीमध्ये झालेल्या भाषणात त्यांनी शेतकऱ्यांना एकतीस मार्च पर्यंत पैसे भरण्याचं आवाहन केलं. हे सगळं सुरू असतानाच दुसरीकडे अजित पवारांनी भर सभेत कर्जमाफी करणार असे मी म्हणलोच नाही असं विधान केलं. आता नेमकं अजित पवार काय म्हणाले याबाबत सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. Ajit Pawar यांनी बारामतीमध्ये झालेल्या सभेत एकतीस मार्च पर्यंत शेतकऱ्यांनी बँकांचे पैसे ताबडतोब भरावेत असं स्पष्ट केलं. यावरून विरोधी पक्षांकडून त्यांचा समाचार घेतला गेला. निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांना खोटी वचनं दिली असे टोले लगावले गेले. यातच बीडमध्ये झालेल्या भाषणात अजित पवारांनी कर्जमाफीचा जाहीरनाम्यात उल्लेख पण भाषणात कुठेही बोललो नाही असं म्हणत U-TURN मारला. हे सर्व महाराष्ट्राला आर्थिक शिस्त लावण्यासाठी करत आहे असं म्हणत चक्क शेतकऱ्यांच्या तोंडाला पान पुसण्याचं काम केलं. दरम्यान आता यावरून शेतकरी वर्गाकडून संताप व्यक्त होत असून शेतकरी चांगलेच आक्रमक झालेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.